मोहब्बत भाग 50. सत्या, तुला? ती ते ऐकून आधी गांगरली. नकारात मान हलवत पुढे बोलली, I mean sir, तुम्हाला कसं सर्व माहीत? तिने आपलं आश्चर्य व्यक्त करत विचारलं. बघ, मी तुला म्हटलं होतो नागराज, माझी बायको सत्याचा पुतळा आहे म्हणून. चल आता 200 रुपये काढ ठरल्याप्रमाणे. पण तिचं बोलणं आता सत्या जरा इग्नोर करतच हसून त्याला म्हणतो, हे घे, पण मानलं मी तुला. नागराजने खिशातले 200 रुपये सत्याच्या हातात टेकवत हसून म्हटलं, बरं चल आता आम्ही येतो, कामं खूप पडली. सत्या ते 200 रुपये आरोहीच्या हातात कोंबत म्हणतो आणि तिचा हात हातात घट्ट पकडून त्याचा निरोप घेत म्हणतो. पण खरं तर त्याला नागराजच्या बोलण्याचा आणि सतत तिच्याकडे टक लावून पाहण्याचा राग येत होता मनातून. तो मनातल्या मनात शिव्यांची लाखोली वाहत होता. सत्याला बिलकुल सहन व्हायचे नाही जेव्हा कोणी आरोहीला साधं बघितलं तरी. पझेसिव्ह जे होता आणि त्यात तो नागराज एक उंची सोडलं तर खरंच देखणा होता त्याच्यासमोर, जसं वीणा म्हणाली होती तसं. सत्या, काय चालले तुझे? अरे त्यांना काही न बोलू देता ओढत का आणलं मला? तिच्या लक्षात आलं होतं त्याचा हा पझेसिव्हनेस, पण तिला आता रागही आला होता. हो, होता तो सत्याचा मित्र, पण तो आता त्यांचा बॉसही होता हे मात्र साफ सत्या विसरला होता. त्यामुळे त्याची इमेज जरी चांगली बनत असली तरी तिची मात्र हल्ली होतीच ना, कारण तिने सरांची परवानगी घेतली नव्हती जाण्यासाठी, जे तिला आता बरोबर वाटत नव्हतं. ओ सॉरी, पण झाली ना ओळख? आणि तू येण्याआधीच मी तुझी सर्व कुंडली मांडली होती त्याच्याकडे. शिवाय तू माझी, फक्त माझी बायको आहेस हेही बजावलं होतं. तरी साला बघत कसा होता तुझ्याकडे? त्याने मनातलं तिच्यासमोर व्यक्त केलं. ओ, म्हणजे तू जेलस फील करत होता तर? तिला तो आता खूपच क्यूट वाटला बोलताना. तिने त्याचे दोन्ही गाल ओढत म्हटलं, जेलस माय फूट. त्याच्यावर का जेलस होईन मी? मला चांगलं माहीत आहे तू माझी आहेस ते. तो आता अधिकाराने बोलत होता, पण त्याच्या डोळ्यात एक वेगळी झलक होती जी तिला दिसत होती. याआधी सत्या असा जेलस झाला होता, पण अशी झलक त्याच्या डोळ्यात कधीच दिसली नव्हती. हो राजा, मी फक्त तुझीच आहे. I promise, मी तुला, आईंना कधीच सोडून नाही जाणार. पण तू इतका का चिडला आहेस? ती त्याला शांत हो डोळ्यांनी समजावत म्हणते. सोडून जाणार नाही हे मधून कुठून आलं आरू?
म्हणजे तुझ्या मनात असेही विचार चालू आहेत तर? आता तो पुरता वैतागला. सत्या, मी ते इन जनरल बोलले, लगेच तू टोकाला जाऊ नकोस. तिनेही कपाळावर आठे पाडत म्हटलं. वाय? बोलीचच कशी काय तू? तुझ्या मनात कुठेतरी काहीतरी चालू असेल म्हणूनच ना? पण तो काहीच तिचं ऐकायला तयार नव्हता. ओ गॉड, तुला आता कसं समजावू? ती थोडी चिडली आणि कपाळावर हात ठेवून म्हणाली, बघ बघ, साधं बोललो तरी तुला माझा किती राग येतोय. पण हा मात्र तिची ती रिॲक्शन पाहून अजूनच चिडून म्हणाला, तुला आता तो आवडायला लागलाय का? तसं सांग मला. त्यानं म्हटलं. स्टॉप it सत्या, तू कोणता मुद्दा कुठे घेऊन चालला आहेस हे तुलाही कळत नाहीये. शांत हो जरा, हे घे पाणी. पण तिचाही पारा आता चढायला लागला होता. तीही खरं तर शीघ्रकोपीच होती, पण सत्यापुढे ती नेहमी आपलं नमतं घेत आली होती. हो, आता मलाच शांत बस म्हणणार तू. आधी दादासाहेब, नंतर मी, आणि आता आता नागराज. तो बोलून गेला रागात आणि तिचा चेहरा ते ऐकून लाल झाला. तिला त्याचं बोलणं सहनच होईना. तुला जे समजायचे ते समज, मी जाते, माझ्याकडे केसेस आहेत भरपूर. तिने तिथेच असलेल्या ग्लासात पाणी देत त्याच्या हातात ठेवत ती म्हणाली आणि रागातच त्याचं काही न ऐकता निघून गेली. मग हाही तो पाण्याचा ग्लास तसाच ठेवून आपल्या जागेवर जाऊन बसला रागात. काय ग, काय झालं? एवढी का लाल झाली आहेस? तिने आपल्या जागेवर असं फणकारतच आलेलं पाहून लगेच वीणा मागे गेली आणि तिला विचारू लागली, बॉस काही बोलले का? तिने हळूच विचारलं. नाही ग, असं काही नाही. तिने तिच्याकडे न बघताच मान आपली एका फाईलमध्ये घातली. अगं खरंच काही नाही, ते बहुतेक सरांच्या केबिनमधला AC temperature हाय होतं वाटतं, त्यामुळे झालं असेल. तिने तिला सत्याचं बोलणं न सांगता उगाच तोंडावरून हात फिरवत हसून म्हटलं. विनाकारण एकटक तिलाच पाहत होती. तुला कधीपासून एसीचा त्रास व्हायला लागला डिअर? तुझ्या जन्मापासून तू एसीत वाढली आहेस. पण वीणा मात्र तिचा काही पिछा सोडेना. खरं बोल, तुझं आणि जिजूंचं काही झालं का? तोच रागातच सत्याही आपल्या जागेवर जाऊन बसलेला तिनं पाहिलं आणि ती परत तिला विचारू लागली. तो असं पहिल्यांदाच वागला होता या 15 दिवसात हे वीणाच्या लक्षात आलं होतं. कारण काही काम नसलं तरीही तो आरोहीच्या पुढे मागे करायचा हे आता सर्व चौकीतल्या सर्वांनाच माहीत झालं होतं. त्याला काही जण त्यावरून चिडवायचेही, पण तो ते मनावर घेत नसे. पण आज तो तिच्याशी काही न बोलताच, काय तर तिच्याकडे न बघताच निघून गेला होता. त्यामुळे कोणालाही कळालं असतं की नक्कीच यांच्यात काहीतरी बिनसलं आहे. आणि ही तर वीणा होती.
नाही ग, असं काही नाही जे तू समजत आहेस. आणि सत्या माझ्यावर कशाला रागवेल? तुला तर चांगलंच माहीत आहे की तो किती प्रेम करतो माझ्यावर ते. पण तिने सावरत म्हटलं, आणि आत्ताचं म्हणत असशील तर त्याच्याकडे कामाचा लोड आता वाढला आहे. या नवीन ACPलाही सगळे डिटेल्स पाठवायचे आहेत ना त्याला, म्हणून बिझी असेल. वीणा सत्याकडे पाहत आहे हे लक्षात येताच कामाचा बहाणा सांगत आरोही ते आत्ता तरी वेळ मारून येते. बरं बाई, तुला नाही सांगायचं तर नको सांगू. मीही काही यापुढे विचारणार नाही. तसंही मी तुमच्या दोघांमध्ये बोलणारी कोण ना. चल, मलाही कामं आहेत, म्हणत वीणा आपलं नाक फुगवून जाग्यावर जाऊन बसते स्वतःच्या. यार, काय एक एक नग भेटलेत मलाच. प्रत्येकजण मलाच आज फैलावर घेत आहे. कुणाचं तोंड पाहिलं होतं सकाळी काय माहीत. तीही डोक्याला हात लावून स्वतःशी पुटपुटते आणि परत फायलीमध्ये डोकं घालते. जेवायला येणार नाहीस का आज? दुपारी नेहमीच्या लंच टाईमला त्याचा आवाज आला तसं तिने त्याच्याकडे पाहिले. सत्याच होता. तो मात्र आता आवाजावरून कूल वाटत होता, जणू सकाळी काही झालंच नाही. हो, येतेय. तिने एक सुस्कारा सोडला आणि आपल्या बॅगेतून दोघांचे टिफिन काढले आणि पाण्याची बाटलीही. मग काही न बोलता त्याच्या मागे चालू लागली. तू पुढे जाऊन नेहमीच्या आपल्या जागी बस. आणि हो, तुझी ती मैत्रीण, माझी दुश्मन इन्स्पेक्टर मीना आज आली आपल्यासोबत तरी चालेल. मी नागराजला घेऊन येतो तोपर्यंत. त्याने साकॅझममध्ये वीणाचं नाव घेत म्हटलं आणि हसून तिला पुढे जायला सांगितलं. तसं ती बर म्हणून वीणाला सोबत घेऊन नेहमीच्या हॉटेलमध्ये गेली. ॲक्च्युली चौकी जरा लहान असल्याने त्याला कॅन्टीन नव्हतं. समोरच एक छोटं हॉटेल होतं जिथे हे सर्व जेवायला जायचे. आरोही आणि सत्या एका टेबलवर असायचे तर बाकीचे दुसऱ्या टेबलवर. आज मलाही तुमच्या टेबलवर बसू दिलं आमच्या दिलदार जिजूने, म्हणजे नक्कीच सूर्य पश्चिमेला उगवला असेल नाही का? वीणाने हसत टोला मारला बसता बसता. असं काही नाही, ते आपले ACP नागराजही येणार आहेत लंचला सोबत म्हणून, ती म्हणाली. पर्समधून टिफिन वर ठेवत बोलली. तोच समोर तिचं लक्ष गेलं आणि ती बघतच राहिली. समोर आपले हिरो सत्यासाहेब तिच्याकडेच पाहत होता. फक्त चेहरा निर्विकार जरी असला तरी डोळे लाल झाले होते. आता आपण काय माती खाल्ली? तिने टेबलवर आपला हात ठेवून त्यावर आपलं डोकं ठेवलं आणि हळूच पुटपुटलं. सत्या आणि नागराज बोलत आले होते, पण सत्याचं नेहमीप्रमाणे आरोहीकडे आत आल्याला लक्ष होतं. त्याने नेमकं तिचं बोलणं ऐकलं होतं आणि म्हणूनच तो चिडून तिला आता पाहत होता. पण तिने पाहताच परत निर्विकार केला चेहरा.
हे काय झालं? तू अशी का बसलीस? तोच विनाने तिला विचारलं. तिची या दोघांना पाठ असल्याने ते आलेत हे माहीत नव्हतं. काही नाही, ते ना माझं डोकं दुखते म्हणून, तिने मान वर करत किंचित हसून म्हटलं. तोपर्यंत नागराज आणि सत्या आले होते. सत्या तिच्या शेजारच्या चेअरवर बसला होता, तर नागराज मीनाच्या. मीना तर आज हवेतच होती त्याला तसं बसलेलं पाहून. तिची बोलती बंद झाली होती, तर आरोही सुद्धा शांत झाली होती. चल सत्या, आज तुझ्या एंगेजमेंटची पार्टी हवी आहे. ते दोघे बसताच नागराज सत्याला हसून म्हटलं. आणि कंजूशी नको हो, ट्रेनिंगच्या वेळी करायचा तसा. आता तसंही तुला मी पैस जिंकल्याचे 200 रुपये दिले आहे. तो पुढे कंटिन्यू करतो आपलं बोलणं, तेही हसूनच. आलास का लाईनवर? पार्टी नाही तुला, तू दिलेले माझे पैसे असे काढायचे आहेत ना म्हणून चाललं आहे. सत्याही त्याला हसत म्हणतो. कसली बैस? कशाबद्दल बोलत आहात तुम्ही दोघं? आम्हालाही कळू दे की, म्हणजे तेवढंच मलाही पार्टी उकळायला. तोच त्यांचं त्या दोघांचं बोलणं ऐकून आणि खास करून पार्टी हा शब्द ऐकून वीणा मध्येच बोलते. तुम्हाला माहीत नाही का? आरोही वहिनी या तुमच्या बेस्टी आहेत, मग सांगितलं नाही का यांना? नागराज खूप कूल होऊन बोलत होता, जणू या दोघींना तो आज नाही तर खूप दिवस झाले ओळखत असावा असं. नाही, म्हणजे ते मलाच नाही माहीत, तिने सत्याकडे पाहत हलकं हसत म्हटलं. काय सांगताय? अहो तुमचा नवरा म्हणजे होणारा नवरा इन्स्पेक्टर सत्यजितने काही सांगितलं नाही? नागराजला आश्चर्य वाटतं. नागराज हा खरा मनमोकळ्या स्वभावाचा होता. असं ह्यांच्याशी कसं बोलायचं, त्याच्याशी कसं बोलायचं असा विचार करून तो पहिल्यापासूनच जास्त करायचा नाही. अगदी दिलदार असं व्यक्तिमत्व म्हणून तो लहानपणापासूनच प्रसिद्ध होता. नाही, अरे म्हणजे ते सांगायचं राहिलं तिला. तसं आता सत्यामध्ये बोलतो. खरं तर आता त्याच्याही लक्षात आलं की तिने हा प्रश्न विचारला होता, पण आपण तो इग्नोर करून उगाच विनाकारण तिच्याशी भांडत बसलो. आजपर्यंत असं झालं नव्हतं की तो अगदी अनुष्का काय म्हणाली, आई काय म्हणाली हे सर्व डिटेल्स द्यायचा. पण आज नागराजला पाहून त्याच्या मनात एक वेगळीच इन्सिक्युअर फिलिंग निर्माण झाली होती, तेही उगाचच. असू दे रे, तू दुसऱ्या गोष्टीत बिझी असशील, मी सांगतो. पण यावर नागराज हसून म्हणतो, अहो वहिनी, त्याचं काय झालं ना, असं म्हणून तो सांगायला लागतो. पण त्याचं सारखं सारखं वहिनी वहिनी म्हणणं सत्याच्या डोक्यात जात होतं. त्याला दुसरं कोणी दिसतच नाहीत का असंही वाटून लागलं होतं सत्याला. वीणाचा हेट करत होता मनात. तिला पाहतही नव्हता तो स्वतः, पण आज त्याला ती वीणा दिसत होती. आणि नागराज तिला का पाहत नाही, फक्त माझ्याच बायकोवर का डोळे टाकतोय असे मनात विचार सुरू झाले होते. त्यात ती मगाशी जे बोलली होती तेही कानावर आदळत होतंच की.
नागराज मात्र आरोहीला आणि वीणाला सकाळच्या वेळी जी पैज लागली होती ते सांगत होता. त्याचं असं झालं होतं की ती हॉस्पिटलमध्ये त्या आजोबांना घेऊन आल्याने उशिरा पोचली होती, पण हा नागराज मात्र वेळेवर पोचला होता. त्याचं डॅड आणि कलेक्टरही 5 मिनिटांसाठी चौकीवर आले होते. जेव्हा नागराज आणि सत्या समोरासमोर आले तेव्हा खूप खुश झाले. खूप महिन्यानंतर ते एकमेकांना पाहत होते. त्यामुळे गप्पा मारण्यासाठी नागराजने त्याला आपल्या केबिनमध्ये बोलावून घेतलं आणि गप्पा मारत बसले, कॉफी घेत घेत. त्यातच सत्याने आपला साखरपुडा ठरल्याचेही सांगितले आणि तिचा फोटोही दाखवला व दिलगिरी व्यक्त केली तिला उशिरा होत असल्याने. पण फोटो पाहताच नागराजला हसायला आले आणि त्यांचा किस्सा त्याने सत्याच्या कानावर घातला, अगदी कानफडीत मारल्याचेही. तेव्हा नागराज त्याला म्हणाला की बघ, तुझीही बायको आमच्याबद्दल तुला काही बोलणार नाही आणि मलाही कारण खोटंच सांगेल. तेव्हा सत्याने त्याच्याशी पैज लावली की माझी इमेज झळू नये असं जरी तिला कितीही वाटलं तरी ती खोटं बोलणार नाही तुझ्याशी, ती सगळं खरं सांगेल. आणि तसंच झालं होतं. आरोहीने त्याला खरं काय ते सांगितलं होतं. शिवाय सत्यालाही तिने जे घडलं ते सांगितलं होतं. याचंच नागराजला अभिमान वाटला होता तिचा आणि तो सत्याला काही पसंत पडला नव्हता. बरं सत्या, तू नको देऊस पार्टी, तसंही मला तुझ्याकडून असली कोरडी पार्टी नको आहे. पण आज मात्र मी तुम्हा तिघांना देतो माझ्या जॉईनिंगबद्दल. नागराजने त्या दोघींना तो पैजेचा किस्सा सांगून आरोहीची तारीफ करून सत्याला बोलला. सत्या अरे, पण सत्याचं काही लक्ष नव्हतं. तो नागराजकडे फक्त एकटक पाहत होता. त्याला मनातून राग येत होता. तसं आरोहीनेच त्याचा हात दाबून हाक मारली तसं तो जागेवर आला. हा बोल ना. त्याने मग उगाच इकडे तिकडे पाहत परत नागराजला पाहत म्हण, तुझं लक्ष कुठे आहे भावा, की आत्ताच हनीमूनच्या स्वप्नात हरवलायस? नागराज चेष्टा करत म्हणाला. काही काय, त्याने नागराजकडे पाहत डोळे मोठे केले. तर दुसरीकडे आरोहीने मान फिरवली. तिला तो शब्द ऐकूनच शहारा आला होता आणि त्यात लाजही. आरू, इग्नोर हिम. चला आपण जेवण करून घेऊयात. नागराज, तू आज पार्टी दे, माझी पार्टी मी नंतर तुला दे. तो पुढे बोलला. हो, मीही तेच म्हणालो भावा. यावर त्यानेही जास्त काही न ताणता सर्वांना ऑर्डर द्यायला लावल्या. सगळ्यांनी मग हसून लंच केला. अधूनमधून सत्याचा स्पर्श तिला होत होता, पण ती जास्त रिॲक्ट नव्हती करू शकत, कारण वीणाने नंतर परत रूमवर अजून चिडवलं असतं म्हणून. वीणा मात्र जाम खुश होती. अधूनमधून तीही नागराजशी बोलत होती, पण अजून दोघात डिस्टन्स होतं. आरोही जास्त बोलत नव्हती. तिच्या प्रश्नांची उत्तरे मात्र सत्याच देत होता नागराजला.
आरोही, झालंय काम तुझं? लंचवरून आल्यावर परत सगळे का सर्वजण कामात बिझी झाले. नागराजी लंच करून घरी निघून गेला होता. आज फक्त तो चौकी पाहायला आला होता. रेग्युलर तो उद्यापासून येणार होता. संध्याकाळी ड्युटी संपताच सत्या तिच्या टेबलवर येऊन तिला विचारत म्हणाले, हो झालं आहे, पण तू विसरलास वाटतं सत्या, आज मी बाईक आणली आहे. तिनेही सकाळची भांडणं विसरून गोड आवाजात त्याला म्हणाले, वीणा, तुम्ही तिची बाईक घेऊन जाल का? त्याचं काय आहे आहे ना, मला तिच्याशी बोलायचं आहे. पण कधीही वीणाशी स्वतःहून न बोलणारा सत्या आज आरोहीचं बोलणं मध्येच काटत वीणाला म्हणाला, हो जीजू, नेईल. तसं आपल्या वीणाबाई हरभऱ्याच्या झाडावर चढल्या. जीजू बोलले म्हणून आणि तिने हसून त्याला म्हटलं, अरे पण सत्या, आपण नंतर बोलूयात ना, मला आता जाम कंटाळा आला आहे. पण तिनेच नकार दिला. का, आता तुला माझ्याबरोबर यावंसही वाटत नाही का? त्याने तसं रागात म्हटलंय आणि तसं तिने कपाळावर हात मारून घेतला. वीणा मात्र शांत उभा राहून दोघांचं बोलणं एन्जॉय करत होती. अशा पॉझिटिव्ह बॉयफ्रेंडला कसं आरोही डील करेल, कसा होईल त्यांचा संसार पुढे, पुढे कसं काय काय घडेल यांच्या आयुष्यात, हे जाणून घेण्यासाठी ऐकत राहा मोहब्बत. आरोही आणि सत्याची गोड प्रेम कहाणी पुढे मी कंटिन्यू केली आहे, ती तुम्हाला आवडते का तेही मला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.